शाहरुख खानची प्रकृती बिघडली, रुग्णालयात उपचारासाठी केलं दाखल. अभिनेता शाहरुख खान याला उष्माघाताचा त्रास झाल्याने त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. शाहरुख खानवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. काल I P एलच्या के के आर विरुद्ध हैदराबाद सामन्यात शाहरुखच्या मालकीची टीम के के आरचा विजय झाल्याने तो मैदानात चाहत्यांना अभिवादन करताना दिसला होता. दरम्यान आज शाहरुख खानला प्रकृती अस्वास्थ्यामुळे रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. अहमदाबादच्या केडी रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आलेलं आहे. शाहरुख याला दाखल करण्यात I P L दोन हजार चोवीस क्वालिफायर एकमध्ये त्याच्या टीम के के आरला सपोर्ट करण्यासाठी तो अहमदाबादमध्ये पोहोचला होता. नरेंद्र मोदी स्टेडियमवर आपल्या टीमसाठी चीअर अप करताना तो दिसला होता. काल अहमदाबादमध्ये तापमान जास्त होतं. अशा परिस्थितीत हवामान खात्याने देखील नागरिकांना काळजी घेण्याचा सल्ला दिला होता. शाहरुख खानची प्रकृती उष्माघातामुळे बिघडल्याने त्याच्या चाहत्यांची चिंता वाढलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.